नमस्कार मंडळी, आज दत्त जयंती आहे आणि आज त्यानिमित्ताने सगळ्यांच्या आग्रहाखातर मी एक यूट्यूब चॅनल चालू करते. त्या चॅनलचं नाव आहे Sahyadri Agro Tourism and Homestay. तर माझा जास्तीत जास्त प्रयत्न राहील की आपले कोकणातले जे रेसिपीज आहेत किंवा कोकणातले इतर ठिकाणचे जे ट्रॅव्हल फूड असं माझ्या चॅनलमध्ये असणार आहे, तर जास्तीत जास्त प्रयत्न करेन की इकडचंच देण्याचा मी प्रयत्न करेन आपल्या कोकणातल्यामध्ये. तर आज मी दत्त जयंतीच्या निमित्ताने उद्घाटन करत आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारचा सेटअप केला आहे, कारण चुलीच्या खाली भागामध्ये जास्त उपवास करणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे हे बघा मी असा हा सेटअप सगळा करून घेतला आहे. म्हणजे प पटापट जेवण करणं वगैरे हे होतं इझी. हां, तर पहिलं हे बघा, मी चुलीची पहिली पूजा करून घेते आणि इथे आता चालू करा. हो हो, हवा चालू आहे त्याच्यामुळे दिवा राहत नाही इथे. आणि मी जे हा जो सेटअप केला आहे ना, ओपन प्लेसमध्ये केला आहे, त्याच्यामुळे इथे लोक म्हणतात ना की पूर्वीच्या ह्याच्यामध्ये की हे होतं काय होतं की धू धूर जास्त होतो, त्याच्यामुळे आपल्याला प्रदूषण होतं, त्रास होतो, पण असं काय होत नाही इथे. मी आता ती हे वती तिकडे दुसरीकडे ठेवते आणि आता ना चूल मी पेटवून घेते आणि तुम्हाला दाखवते. चूल पेटवून घेते. हां मंडळी, आग पूजन केलं आणि आग पेटवली बघा. आता आग पेटवून झाली तर मी आता याच्यावरती दूध गरम करत ठेवते. पहिलंच करते आहे, तर म्हटलं दूध गरम करून घेते. दूध गरम झाल्यानंतर आज म्हटलं आज दत्त जयंती आहे, त्याच्यामुळे मंदिरात पण जायचं आहे, उशीर होते, त्यामुळे आता काय गोडधोड करत बसली नाही आहे, म्हणून म्हटलं दूध गरम करते, दूध मसाला दूध घेते आणि मंदिरात जाते. दूध गरम झालं आहे तर दूध आता ओतते मी याच्यामध्ये कपामध्ये. हां, तर दूध गरम झालं आहे, तर साखर टाकली आहे आणि आता म्हटलं ग म्हटलं आज मसाला दूधच पिऊया पहिल्या दिवशी. असं माझ्या फेसबुक चॅनलला तुम्ही हे केलात, प्रेम दाखवला, तसंच माझ्या आता यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला समजतील आणि जास्तीत जास्त आपले कोकणातलेच रेसिपीज किंवा जे कुठे मी जाईन किंवा आपले जे नवीन नवीन जागा असतात एक्सप्लोअर करते, त्याच्याबद्दल मी माहिती टाकण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार.